राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा व सांगली शहर तसेच कुपवाड शहरच्या महिला कार्यकारिणी व पक्षप्रवेश माननीय पद्माकर जगदाळे जिल्हा अध्यक्ष, सौ राधिका मिलिंद हारगे महिला जिल्हा अध्यक्षा यांच्या शिफारशीनुसार निवडी करण्यात आल्या. माननीय हिना शेख जिल्हा सचिव, माननीय श्यामल ढोबळे जिल्हा सरचिटणीस, माननीय बिस्मिल्ला सय्यद जिल्हा उपाध्यक्ष, माननीय कविता सुर्वे जिल्हा उपाध्यक्ष, माननीय पूजा लोखंडे जिल्हा कार्यकारिणी सदस्य, माननीय उषाताई गायकवाड अध्यक्ष सांगली शहर कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: माननीय कमल चव्हाण उपाध्यक्ष सांगली शहर, माननीय विद्या नांदणीकर उपाध्यक्ष, सुनीता सदामस्त उपाध्यक्ष, राजश्री कांबळे सचिव, फरीदा जमादार सचिव, तेजस्विनी कुरणे सरचिटणीस, सविता आवळे सरचिटणीस, सुनीता जगधने अध्यक्ष कुपवाड शहर कार्यकारिणी, अपर्णा कांबळे कुपवाड शहर उपाध्यक्ष, मंजुषा साठे सचिव, अरुणा भंडारे सरचिटणीस निवडी करण्यात आल्या. यावेळी जमीलभाई बागवान जिल्हा कार्याध्यक्ष, जयश्रीताई पाटील प्रदेश सरचिटणीस, आयशा शेख जिल्हा कार्याध्यक्ष, जयश्रीताई भोसले प्रदेश सहसचिव, वसीम नायकवडी जिल्हा उपाध्यक्ष, नितीन चव्हाण अध्यक्ष सांगली शहर, दादासो कोळेकर अध्यक्ष कुपवाड शहर युवक यांच्यासह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हाध्यक्ष राधिका मिलिंद हारगे. आज सांगली, मिरज, कुपवाड तिन्ही शहरातून उत्तीर्ण सुशिक्षित अशा सर्व महिलांना आम्ही संधी दिलेली आहे पक्षात काम करण्यासाठी. तसेच तिन्ही शहरात आम्ही महिलांचं संघटन मोठ्या प्रमाणात करणार आहोत. त्यासाठी आमच्या सांगली, कुपवाड आणि मिरज तिन्ही शहराध्यक्ष असतील, आमचे कार्याध्यक्ष असतील, सर्व पद पदाधिकारी असतील, यांचा आम्हाला सदैव पाठबळ असेल आणि मी जिल्हाध्यक्ष या नात्याने सर्व महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असेल आणि आमचे नेते अजितदादा पवार आणि रुपालीताई चाकणकर यांच्या पक्षवाढीसाठी, त्यांचा पक्ष बळकट करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहीन आणि या महिलांना जी संधी उपलब्ध करून दिली आहे त्या देखील त्यांच्यामार्फत सर्व सांगली, मिरज, कुपवाड एरियात कामाचा त्यांचं तपशील त्या दाखवतील अशी मी आशा व्यक्त करते. आणि आज ज्या निवडी झाल्या त्या निवडीबद्दल त्यांना मी शुभेच्छा देते आणि आमचे सर्व जिल्ह्यातील आमचे जिल्हाध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील, तसेच सांगली शहराध्यक्ष, सर्व पदाधिकारी येथे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांच्या सर्वांचं मी धन्यवाद मानते.